दिव्यांग आयुक्तालयाच्या बेजबाबदार धोरणाविरोधात सध्या दिव्यांग आयुक्तालय Pune या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आज दिव्यांग आयुक्तालय Pune येथे चिल्लर उधळून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. दिव्यांग आयुक्तालय Pune या ठिकाणी दिव्यांग मंत्रालयाच्या नावानं चिल्लर फेकून आंदोलन करण्यात आलंय. यावेळी अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास मंच डॉक्टर जितेंद्र ओव्हाळ यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी विविध मागण्याही मांडण्यात आल्या. कायम विना अनुदानित दिव्यांग शाळांना सरसकट अनुदान द्या, पहारेकरी, मदतनीस, सफाईगार या पदांना समान काम समान वेतन देऊन सेवेत कायम करा, दिशा प्रकल्पाची एच पी सी मान्यता दाखवा, नाहीतर दिशा प्रकल्प तातडीनं बंद करा, या आणि अशा इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी बहुजन शिक्षक शिक्षकेतर संघटनेचे अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे, बहुजन शिक्षक शिक्षकेतर संघटनेचे सचिव रावसाहेब कांबळे, प्रशांत ओव्हाळ, बाबासाहेब महापूर, रावसाहेब सोनावणे, विनोद अडागळे, दिलीप जेठे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच दिव्यांग मंत्रालय यांच्या विरोधामध्ये आपण या ठिकाणी आज ही चिल्लर उधळून त्यांचा निषेध केलेला आहे. याचं कारण जे आहे की या राज्यामध्ये दिव्यांग शाळा कार्यरत आहेत. या अनुदान धोरणासाठी या कायमच्या लोकांना अनुदान तातडीने मिळलं पाहिजे ही प्रमुख मागणी या ठिकाणी आपण लावून धरलेली आहे. त्याचबरोबर सफाईगार, पहारेकरी आणि मदतनीस या कर्मचाऱ्यांना समान काम समान वेतन देऊन त्यांना सेवेत अ, कायम करा व अ, तीन जानेवारी दोन हजार चोवीसचा जी आर रद्द करा अशी या ठिकाणी आपण मागणी केलेली आहे आयुक्त दिव्यांग आयुक्तांच्या मार्फत सचिवांकडे. त्याचबरोबर पात्र कर्मचाऱ्यांचं समायोजन आणि सातव्याचा फरक हा कर्मचाऱ्यांना तातडीने भेटावा ह्यासाठी या मुख्यमंत्र्यांना आपण या ठिकाणी या पैशाचा आहेर दिलेला आहे. या- आणि हे आजचं जे आजचं बेमुदत उपोषण आहे या उपोषणामध्ये या मागण्या यांनी तातडीने पूर्ण जर केल्या नाही तर या ठिकाणी आंदोलन आणखीनही तीव्र होण्याचे आम्ही या ठिकाणी आज आ, या- आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर दिशा प्रकल्प आहे, बेकायदेशीर दिशा प्रकल्प, दोनशे कोटीचा घोटाळा या दिव्यांग मंत्रालयाने केलेला आहे. याला कुठल्याही हाय पॉवर कमिटीची मान्यता नसताना दिव्यांग शाळेमध्ये हा प्रकल्प आज बेकायदेशीर राबवला जातो. हा तातडीने बंद करा आणि ही या ठिकाणी आपण आ, प्रमुख मागणी घेतलेली आहे. त्यानंतर राज्यामध्ये स्थलांतर हस्तांतराचा जो मुद्दा आहे शाळांचा तो बेकायदेशीर आहे. अ, वीस वीस तीस तीस लाख रुपये घेऊन हे, अ, चालू नसणाऱ्या शाळा सुद्धा विकायला लागल्या. शासन म्हणजे खरेदी विक्रीचा धंदा करून राज्यात दिव्यांग मुलांच्या नावावरती सट्टेबाजी या मंत्र्याने लावलेली आहे. सट्टेबाजी तातडीने थांबवा, अन्यथा या ठिकाणी आम्ही मंत्रालय घुसून या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. समायोजनाचा मुद्दा हा अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. समायोजन हे, अ, कमिशनरने आजच्या आज निर्णय घेतला पाहिजे समायोजन.
Rajendra Shinde, Star Maharashtra News, Pune.